फॉर्म yes. <laughs> मी संजय गाडे नुकत्याच सातारा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये तुतार या चिन्हावरती आर पी आयचा पुरस्कृत उमेदवार म्हणून निवडणूक लढवली खरं म्हणतं ही निवडणूक तिघांमध्येच झाली श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे भाजपकडून उमेदवार होते आदरणीय शशिकांत शिंदेसाहेब हे महाविकास आघाडीकडून उमेदवार होते आणि या दोघांच्या मध्ये माझ्यासारखा सर्वसामान्य माणूस निवडणूक लढवत होता मात्र निवडणूक प्रक्रिया म्हणजे लोकशाहीचा हा मोठा महोत्सव असतो ह्या महोत्सवाचं पावित्र्य जोपासण्याची जेवढी जबाबदारी जनतेची आहे तेवढीच जबाबदारी ही प्रशासकीय अधिकाऱ्यांची असते असं तर वावगं टाकणार नाही एवढा मोठा सेन्सिटिव्ह वर्ग असलेला सातारा लोकसभा मतदारसंघ सातारा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक निर्णय अधिकारी म्हणजे सातारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय जितेंद्र धुडीसाहेबांनी अगदी चांगल्या पद्धतीने प्रक्रिया हाताळली साधा दगडही कुठे पडला नाही किंवा कायदा सोयीसीचा प्रश्न निर्माण झाला नाही मात्र निवडणूक प्रक्रियेच्या नंतर आपण जर काही गोष्टीचं अवलोकन केलं तर जिल्हाधिकारी महोदयाने जी काय कसरत घेतली जे काय प्रयत्न केले जे काय धावपळ केली या सगळ्यावरती पाण्याचा शिंतोडा राखण्याचं काम सेतू विभागाकडून केलं असं असं तर तेव्हा अवघड ठरणार नाही कारण कराड तहसीलदार कार्यालयामध्ये सेतू चालवणारा एखादी जणशा स्वामी स्वामी नावाचा जो कोण आहे तो कराडला सेतू विभाग चालवतोय आणि सेतू विभाग चालवत असताना पेपरचा लो रोल आणणं स्वतःची स्वतः कामं करणं किंवा तो रोल विकत घेऊन त्याची प्रिंटिंग करणं ह्या सगळ्या गोष्टी क्रमप्राप्त असतात मात्र एक प्रश्न महत्त्वाचा अधोरेखित होतो की निवडणूक आयोगाकडे किंवा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे जी आम्ही काही उमेदवार म्हणून जी काय कागदपत्रं सबमिट केली होती तर ती उमेदवार म्हणून सबमिट केलेली कागदपत्रं त्या सेतूवाल्याकडे गेली कशी ही गोपनीयता भंग झाली कशी हा संशोधनाचा मुद्दा ठरतो आपण जर या पावतीचं अवलोकन केलं तरी पावती सेतू कराड पोच पावती आहे आणि ही पावती म्हणून दिली गेलेली आहे मात्र ही पावती देत असताना या पावतीच्या पाठीमागच्या बाजूला जर आपण बघितलं तर तुम्हाला एक मिनिट या ठिकाणी फॉर्म नंबर सतरा सी पार्ट सेकंड रिझल्ट ऑफ काउंटिंग याच्यामध्ये एक नंबरला आनंद थोरवडे दोन नंबरला उदयनराजे भोसले तीन नंबरला शशिकांत शिंदे चार नंबरला प्रशांत कदम पाच नंबरला आणि प्रत्यक्ष नऊ नंबरला गाडे संजय कोंडेबा हे माझं नाव आहे मी ही गोपनीय जी काय कागदपत्रं असतात किंवा निवडणूक विभागाची कागदपत्र असतात ही कागदपत्रं त्या सेतूवाल्याकडे गेली कशी एकतर प्रश्न निर्माण होतो की त्यानं ती कागदपत्र चोरी केलेली असावीत किंवा निवडणूक शाखेतला कुठला तरी पदाधिकारी किंवा कुठला तरी कर्मचारी असावा ज्यानं पैशाच्या लालचे पोटी ही सगळी कागदपत्रं रद्दीच्या भावात त्या सेतूवाल्याला विकलेले असावीत बरं याच्यामधनं दुर्गामी परिणाम काय होऊ शकतो माझ्यासारखा सर्वसामान्य माणूस हा भाग एक सोडून द्या मी एक टिपिकल कॉमन मॅन आहे सर्वसामान्य कुटुंबातला आहे मात्र ज्यांनी सातारा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद भूषवलं ते शशिकांत शिंदेचं नाव तीन नंबरला आहे आणि याही पलीकडं आमच्या आराध्य दैवत श्रीमान छत्रपती शिव शी, शिवाजीराजे भोसले यांचे थेट ते तेरावे वंशज उदयनराजे भोसले यांचं दोन नंबरला नाव आहे हा सेतुवाला जी दाखला देतोय ती दाखला एका बाजूला देतोय आणि दुसऱ्या बाजूला त्या नावाची प्रिंटिंग आहे उदनराजेंचं बी नाव उभा अडव टरडारा फाडलं आहे शशिकांत शिंदेचं बी नाव फाडलं जातं आहे आणि माझ्यासारख्या उमेदवाराचं बी नाव फाडलं आहे ही आमची थट्टा नव्हे का ही आमची विटंबना नव्हे का शिवरायांच्या तेरा वंशांची ही विटंबना नव्हे का आणि हा सगळा प्रकार चालू असताना सातारा जिल्हा निवडणूक आयोग नेमका झोपा काढतो आहे का भांग पिऊन बसला आहे हा संशोधनाचा मुद्दा ठरतोय आहे माझी लोकसभा निवडणुकीतला उमेदवार म्हणून मी तीन नंबरचं मतदान घेतलेलं आहे तीन नंबरचं मतदान सदतीस हजार बासष्ट मतदान मी घेतलेलं आहे त्यामुळे एका बाजूला शशिकांत शिंदेला पराभव मानावा लागला आहे तर दुसऱ्या बाजूला उदयनराजे भोसलेंचा निसटता विजय झाला आहे आणि याला कारणीभूत निव्वळ संजय गाडी ठरला आहे म्हणून माझी या सेतूचा जो कोण चालवणारा स्वामी आहे मराठीमध्ये म्हण आहे स्वामी तिन्ही जगाचा आई भिकारी पण मला असं वाटायला लागलं आहे हा स्वामी तहसीलदार प्रांताधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्याचा हा पैशाविनाय भिकारी आहे का हा पेपर बाहेरून आणू शकत नाही का या सेतू चालवणाऱ्यावरती तात्काळ कायदेशीर कारवाई करण्यात आली पाहिजे याच्याशी लागेबांधे असणाऱ्या निवडणूक शाखेचे कोण कर्मचारी आहेत त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सेतूवाल्याचा सेतू, सेतू परवाना रद्द करून त्याच्यावरती फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे कारण हा प्रकार एका कागदापुरता मर्यादित झालेला नाही असे शंभर शंभर कागद माझ्याकडे उपलब्ध झालेले आहेत हा दुसरा कागद आहे हा एक झाला हा दुसरा कागद झाला पोचपावती सेतू कराड पाठीमागंसुद्धा तेच आहे नऊ नंबरला गाडे संजय कोंडिबा उदयनराजे भोसले शशिकांत शिंदे ही जरी पावती तुम्ही बघितली पोचपावती सेतू कराड याच्या पाठीमागं जर तुम्ही बघाल तर मला वाटतं संजय कोंडिबा गाड्याच्या नंतर खालचा जो कोण आहे त्याला कापून टाकलेला आहे म्हणजे ही काटछाट करायचा उद्योग इतके पैसे वाचून हा सेतू आला कराडमधल्या तहसीलदाराला तर हप्ता देत नाही का हा सेतूवाला कारण माझ्या प्रांताला तर हप्ता येत नाही का मग या आल्याबरोबर कराडचा तहसीलदार आणि कराडचा प्रांताधिकारी ह्यांचे काय आर्थिक देवाण घ्यावा नाहीत का जर यांच्या आर्थिक देवाण घ्यावा नाहीत तर कराडचा तहसीलदार आणि कराडचा प्रांताधिकारी काही भांग पिऊन खुर्चीवरती बसले असतात का निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून या असल्या नालाईक अधिकाऱ्यांच्यामुळं सातारा लोकसभा मतदारसंघ अगदी चांगल्या पद्धतीने हाताळणारे माननीय जिल्हाधिकारी जितेंद्र धुडीसारखे कर्तव्यदक्ष अधिकारी बदनाम होत आहेत मात्र या प्रांताला किंवा तहसीलदारला लाज ना लज्जा राहिलेली आहे यांचा जर या गोष्टीत काय सहभाग नसेल तर पहिल्यांदा या स्वामीवरती हरामखोरावरती फौजारी गुन्हा दाखल करा आणि त्याचा सेतू परवाना तात्काळ रद्द करा काल परवा माझ्या वाचण्यात आलं काहीतरी त्याला तेवीस का बत्तीस लाखाचा दंड झालेला आहे हा काय शासनाचा किंवा सरकारचा जावाय नाही किंवा कुठल्या मंत्र्याचा जावाही नाही जे सातारा जिल्हा प्रशासनाला चॅलेंज करणारा हा जर स्वामी असेल तर या स्वामीला त्याची लायकी दाखवण्यासाठी शासनानं तात्काळ फौजदारी गुन्हा दाखल करावा या प्रकरणात कराडमधल्या एका नामांकित चॅनलनं विश्वसिटी सिटी नावाच्या चॅनलनं तीन भाग पब्लिश केलेले आहेत मग हे बाकीचं निवडणूक आयोग जो आहे किंवा निवडणूक कमिशन जे आहे निवडणूक विभाग आहे हा झोपला आहे की, की काय एक भाग पब्लिश झाले झाल्याच्यावरती कारवाई होणं अपेक्षित होतं मात्र त्या कर्तव्यदक्ष चॅनलवाल्यांनी तीन भाग पब्लिश केले तरीसुद्धा त्याच्यावरती कारवाई होत नाही म्हणजे आमचं ठाम मत आहे कराडचा तहसीलदार कराडचा प्रांत याचे याच्याबरोबर लागेमध्ये असले पाहिजेत किंवा याच्याकडून त्यांना हप्ता चालू असला पाहिजे त्याशिवाय निवडणूक शाखेतली कागदपत्रं बाहेर जाऊ शकत नाहीत पहिल्यांदा याच्यावरती कारवाई करा आणि जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन देणार आहे आर वतीनं की कराडचा तहसीलदार आणि कराडचा प्रांत सुद्धा खातीन्या चौकशी जे आदेश पारित करा त्यांच्यावरती कारवाई करा हा आमचा अपमान आहे ही लोकशाहीची थट्टा आहे लोकशाहीने आम्हाला निवडणूक लढवण्याचा दिलेला अधिकार त्याची चालवलेली विटंबाना नव्हे का विद्यमान जिल्हाधिकारी आणि पोलीस प्रशासनाने कर्तव्यदक्ष सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक सन्मानीय समीर शेख साहेबांना जाहीर विनंती करतो की या गोष्टीची गंभीर दखल घ्यावी आणि कराडला जे कोण तुमचे पी आय असतील ए पी आय असतील किंवा डी वाय एस पी असतील त्यांना सांगून तात्काळ आराम करून स्वामीवरतीपाला गुन्हा दाखल करा आणि आमची चालवली थट्ट थांबवा जय भीम जय भारत जय शिवराय जय संविधान